मांजल 351 रुपये.
बोला, 351 रुपये, 352, 55, 60, 70, 80, 400 रुपये. बोला, 451, 451 बोलायचं कोणाला? बोला, 451, बोला, 451, बोला, 451, 451, 451 रुपये रे. बोला, किती येत रे? बोला, 8 येतात. बोला, 200 रुपये, 200, 250, 300 रुपये. बोला, 300 रुपये, 310, 15, 20, 51, 52, 55, 60, 70, 80, 400 रुपये, 400 रुपये, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये करायला.
दोन दाणे शेंगा 400 रुपये 10 किलो.
बोला, 450 रुपये, 450 रुपये, 451 रुपये, 451. बोला, 451, 52, 55, 60, 70 रुपये, 480 रुपये, 480 रुपये, 480 रुपये. आणून तुम्हाला कधी? बोला, दोन दाना, दोन दाना.
दोन दाना, तीन दाना, तीन दाना.
बोला. 100. बोला, 100, 150, 200 रुपये. बोला, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये. बोला, 51. बोला, 351 रुपये. बोला, 351. बोला, 351, 351 रुपये. बोला, 350 रुपये, 400 रुपये. बोला, 400 रुपये. बोला, 400 रुपये. बोला, 400 रुपये. बोला, 400. बोला, 410, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 51 रुपये, 451 रुपये मान.
मिरची 13 डाग 621 रुपये 10 किलो.
कोणती निवड काढलेली आहे का एखादी पुढे?
300 रुपये, 350 रुपये, 51 रुपये, 351, 351, 52 रुपये, 355, 60 रुपये, 361 रुपये, 362, 65, 70 रुपये, 370 रुपये, 370 रुपये याची कर.
व्हिडिओ नको काढू दादा.
हिरवी चवळी 400 रुपये 10 किलो.
UV5.
दादा, व्हरायटी कोणती आहे चवळीची?
UV5 Ankur.
UV5 Ankur. Okay. किती तोडा आहे?
तिसरा.
बरोबर, चालेल. काळी तिखट मिरची 8 डाग 600 रुपये 10 किलो.
काय 800 रुपये, 900 रुपये, डायरेक्ट 700.
ज्वेलरी मिरची 16 डाग 650 रुपये 10 किलो. सफेद काकडी 6 नग 250 रुपये 10 किलो.
बदला गवार 100 रुपये 10 किलो. जाड गवार. गवार तीन डाग 500 रुपये 10 किलो. Super quality. दादा, कोणती व्हरायटी आहे?
नीलम 61 गोल्ड.
नीलम 61 गोल्ड. किती तोडा आहे?
थोडा सहावा आहे.
सहावा तोडा आहे का? कोणतं गाव?
नारायणगाव.
नारायणगाव. दुधी भोपळा तीन डाग 180 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी भेंडी 400 रुपये 10 किलो.
सुनीलला टाकते, खोडून टाकू सांगतो.
15, 20, 20, 620, 21, 25, 625, 26, 20, 21, 51, 651.
मिरची 651 रुपये 10 किलो.
बोला बोला, 100, 110 रुपये, 25, 30, 130, 150, 150, 151, 170, 170 रुपये, 170, 75, 175 रुपये, 175 एक वार, 175 रुपये दोन वार, इकडे मागे 175 रुपये.
28, 51,
गोरख शेट करा. बोला इकडे करा. ए बोला इकडे. बोला 170, 150, 170, 180, 82, 90, 190, पुणे 200, 200, 268, 71, 271, 80, 82, 282, 282, 83, 85, 90, 91, 300, 300 गोरक्षेट.
82, 95, 200, 71, 82, 85, 91,
तोतापुरी कैरी 300 रुपये 10 किलो.
हा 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 हा.
गोरख शेठ, ओ गोरख शेठ, देवा चला. माने 160.
बोला 160 रुपये, 200 रुपये.
205.
बोला 260 रुपये, 260, 61, 65, 70, 70, 270, 270 रुपये, 270 पाहिजे का?
61, टाक ना मग.
270.
कर पाचवी पण.
तोतापुरी कैरी 270 रुपये 10 किलो.
कर पाचवी पण.
बोला 100, 110, 120, 120 रुपये, 120, 120, 25, 125, 151, 52, 54, 56, 156 रुपये, 156 रुपये एक वार, 58, 158 रुपये, 158 रुपये एक वार, 158 रुपये दोन वार, 158 रुपये.
ए रोकडे कर पाच एवढे. 25 कर चल. 54, 58, 3 वार कर रे जीजी.
दादाला करा एक.
बदला तोंडली 140 रुपये 10 किलो. जाड तोंडली.
51, 52, 55, 55, 60, 260, 260, 70, 75, 80, 280, 85, 90, 300, 300 रुपये, 300, 301, 11, 200, 311, 21. अरे त्याला नाही, तो मोठा व्यापारी. 321, 25, 325, 30, 35, 40, 45, 50, 51, 351, 351 रुपये कर रे दोन.
कारले 351 रुपये 10. सुपर कारले 400 रुपये 10 किलो, 27 डग.
बदामी रे. बदामी बदामी. 100. 151, 60, 70, 80, 181, 181, 82, 85, 86, 90, 91 रुपये, 191, 92, 192, 192, 192, 192 रुपये कर रे.
मानसेल. अरे तो एकच घेणार रे, काय तुझा करीत राहतोय
मला 251, 300 रुपये, 300,
बावन.
झाली.
311, 311, 311, 12, 312 रुपये, 312, 312, एकच आहे, 312 रुपये.
12. चला 50, 60, 70, 80, 100, 111, 112, 115, 120, 25, 30, 151, 152, 152, 55, 160 रुपये, 161, 161, 161, 9 नगर.
कोणी काय रे कुठलं?
शेतकऱ्यांनी चिठ्ठी घ्या पटापटा. 170, 180, 90, 200 रुपये, 202, 211, 211 बिटीकर.
कुठलं कोणी काय रे? हो, काय रे तिथं या कोणी काय रे वाले?
चला 100 रुपये, 100, बोला 100, 101, 110, 120, 121, 22, 122, 25, 130, 31, 35, 40, 140 सचिन नगर. चला 100. बोला गवारी बोला. चला 251 रुपये, 300 रुपये, 310, 15, 20, 51, 351, 352, 55, 60 रुपये, 360 रुपये बिटीकर. बोला गावठी बोला.
गावठी गवार.
चला 200 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300, 301, 301, 305, 310, 320, 320, 320, 25, 30, 51, 351.
351. हे जाधव शेटला कर, याला कर. 351 बघा नाही. मालधनी कोण आहे मालधनी? अरे शेतकरी आहे का?
घरी झोपलाय. घरी झोपलाय गोदडी घेऊन. आम्ही आहे, तुम्ही चालू करा.
चला 200 रुपये, 200, 250, 300. चला 300 रुपये न्या, 300, 5, 305, 10, 15, 20, 25, 30, 330, 330, 330, 330, 330 न्यायला का एवढी?
मामा आले मामा याच्या उभं राहो. काय आमचं म्हणणं तुम्ही पाहुणे आजच्या दिवस नाही का आजच्या दिवस?
मला हे मला दोन वाला त्या देऊ नका बरं का.
मामा आले.
मला 130, 40, 50, 150, 151, 52, 60, 61, 65, 65, 170 रुपये काम ठेकर काम ठे.
गाडी वाद आहे ते.
बोला किती वाला या?
5.
चला 5 वाला आहे का? चला 100 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 186 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 200 रुपये, 300, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
गवार 300 रुपये 10 किलो.
110, 120, 25, 30, 35, 40, 140, 51, 52, 55, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये मोठे कर रुपये, 160 रुपये, 61, 62, 65, 70, 71, 75, 80, 180, 81, 82, 85, 86, 90, 190 रुपये, 190 रुपये. चला 70, 80, 100, 110, 120, 21, 22, 25, 30, 31, काम ठेवा मग 131
नको आपल्याला.
जाड गवार 130 रुपये 10 किलो.
रुपये, 301, 301, 301, 301 न्यायला कर रे, न्यायला 301 न्यायला.
मिडियम क्वालिटी गवार 300 रुपये 10 किलो.
मग काय लोकांचे आले काय?
चला 200 रुपये, 300 रुपये, 310, 15, 20, 25, संपत 300.
आता आवाज येतोय रे.
चला 100, 150, 160, 70, 180, 180 रुपये काम टेकर.
नको आपल्याला, नको ते एवढं झाड नको आपल्याला. झाड आहे भाऊ ते काय 100 रुपयाच्या गवारी त्या.
शेतकरी आहे का नाही ते?
शेतकरी नाही काय नाही, कायला मांडे एवढे माग.
शेतकरी गेले मागं जाऊन बसले.
चला 100 रुपये, 100, 150, 200, 250, 51, 55, 60, 300, 300 रुपये, 300 रुपये न्यायला कर रे. चला 200, 250, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये मोड वेगर.
किती वाले रे? दोन वाले एक. चला 200 250 रुपये, 250, 260, 70, 80, 300, 300 रुपये, 300, 300 रुपये त्याला कर. मला हे किती रे?
दोन.
चला 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 310, 15, 20, 51, 351 बीटी कर. चला 200, 250, 300, 310, 15, 20, 25, 30, 51, 351 बीटी कर. 300 रुपये, 300, 310, 20, 320 रुपये नाही आला कर. किती रे? चला 100, 150 रुपये, 150 रुपये काम कर.
जाड गवार 150 रुपये 10 किलो.
चला 200, 250 रुपये, 250, 300 रुपये, 310, 15, 20, 51, 351 रुपये निलेश कर. शेतकरी कोण आहे? 351 वाला बरोबर झाली पाहिजे निलेशला. चला हे किती वाले रे? हे दोन वाले एक वाले?
एकच आहे. नाही ते वेगळं आहे, वेगळं.
ए 351 निलेश कर. ती पण पलीकडची, पलीकडची कोणची आहे?
ती माई आहे.
हा ती चिठ्ठी द्या ना निलेशची.
ती माई.
चला 100, 150, 200, 300, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये संपतला कर. मला तोंडली, मला तोंडली.
100.
मला 100 रुपये, 150 रुपये, 150, 151, 55, 60 रुपये, 161, 62, 65, 70, 171, 171, 171, दोन रिंग कोला दोन संतो 171.
तोंडली 171 रुपये 10 किलो जाड.
चवळी 200 रुपये, 200, 205, 10, 15, 20, 51, 251, 55 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 261, 265, 70, 280, 280, 280 रुपये संतोष नगर रे.
हिरवी चवळी 280 रुपये 10 किलो.
मार्का झाल्या नाही बाळा, काही हो, 500 हो दे, नाही झालं. बळजबरीने चालू आहे इथं सगळं आता. चला 100 रुपये, 100, 110, 120, 21, 22, 25, 30, 130 रुपये, 9 3 एक कर, याला कर. चला 151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 200 रुपये, 210, 15, 20, 51 रुपये, 251 रुपये साईडला कर.
आता बघ रे. हिवाळा 80 रुपये. गाड निघले.
चला 100 रुपये, 150 रुपये, 200, 210, 20, 25, 30, 230 रुपये, 240, 51, 251. दिगंबरला एक कर, शिवाला एक कर. 52, 55, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 300 रुपये, 301, 301, 5, 5, 10, 11,
किती नाही यार, बात काय.
15, 315 करे.
चवळी 315 रुपये 10 किलो.
बोला, अरे रे बारी, किती रे? बोला, 121, 151, 52, 55, 60 रुपये, 70, 62, 65, 70, 71, 72, 75, 80, 180, 180 रुपये. 9 किलो करे चार.